महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेश अध्यक्ष विष्णू यांच्या नेतृत्वाखाली पार्क चौक येथील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ करण्यात आलेल्या आंदोलनात आंदोलकांनी सहाय्यक कामगार आयुक्त चले जाव महायुती सरकार मुर्दाबाद खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय द्या न्याय द्या आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर पुढच्या खाली करा गरीब बांधकाम कामगारांच्या नावाखाली लुटमार करणाऱ्या कामगार आयुक्त्यांचं धिक्कार असो दलालांना मदत करणारे आयुक्त सुधीर गायकवाड यांचा धिक्कार असो महाराष्ट्र कामगार सेनेचा विजय असो अशा घोषणा दिल्या यावेळी माध्यमाशी बोलताना विष्णू कारमपुरी महाराज म्हणाले की खऱ्या बांधकाम कामगारांना लाभ मिळवून देण्यासाठी नोंदणी प्रक्रिया व योजनेचे कामकाज थांबावे अन्यथा दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अमरण इशारा विष्णू वैशाली बनसोडे सोहेल शेख रेखा आडकी विठ्ठल कुराडकर गुरुनाथ कोडी पप्पू शेख लहू वाघमारे शिवाजी पवार सविता दासरी पद्मा मॅकल राधिका मिट्टा महालक्ष्मी शेरला नरसम्मा मालपुरी राणी दासरी लक्ष्मी गुंटला लक्ष्मीबाई इप्पा शोभा पोल्ला कविता इराबत्ती रमेश चिलबेरी मलैया कोंडा शरणप्पा जगले संतोष जाधव व अनेक खरे बांधकाम कामगार यावेळी उपस्थित होते महाराष्ट्र नमस्कार मी महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेश अध्यक्ष त्याचबरोबर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांचा या ठिकाणी न्याय मिळून देण्याचं काम करतो आम्ही परंतु गेल्या दोन वर्षापासून बांधकाम कामगारांचा न्याय मिळवून देत असताना असे धक्कादायक बातमी पुढे आलेली आहे की सोलापुरामध्ये दोन लाख तीस हजार लोकांची नोंदणी झाली इतके बांधकाम कामगार पुटन, कुठनं आले म्हणून वारंवार जिल्हाधिकारी साहेबांना कामगार मंत्र्यांना कामगार सचिवांना मान्य सहायक कामगार आयुक्तांना अप्पर कामगार आयुक्तांना मी म्हणलं यामध्ये सह नोंदणी सहायक कामगार आयुक्त व त्यांच्या कार्यालयातील बगलबच्चे अधिकारी आणि दलाल लोकांना मिळून हे बोगस नोंदणी चालू आहे खरा बांधकाम कामगार उपाशी मरतोय कामगार काम मरा लागला परंतु हे खोटे कामगारांना पैसे मिळून देण्याचं काम हे दलाल लोक करत आहेत सहाय्यक कामगार आयुक्त मुख्य दाखव आहे म्हणून या बाबतीमध्ये खरा कामगारांची नोंदणी असलेली सर्व कामगारांची आतापर्यंत झालेल्या सर्व सोलापूर कामगारांची फेर तपासणी करा आणि तोपर्यंत या ठिकाणी चालू असलेलं काम नोंदणीचं काम बंद करा अशी आमची मागणी आहे अहो गेल्या चार दिवसापूर्वी मध्ये एका वस्तीमध्ये बांडेचे कीट शेकडो कीट सापडले कुठं आले या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त किंवा त्या ठिकाणी मध्ये ते दिलं पाहिजे परंतु मध्ये एका घरामध्ये शेकडो बांडे वाटप करणारे कीट आले ते सगळ्या त्या ठिकाणी असलेलं आणि व्हिडिओ काढला जिल्हाधिकाऱ्यांना दिला त्यावेळेस पोलीस खात्याला नो गुन्हा दाखल झाला तरी सुद्धा काही करत नाहीत यावरून या महाराष्ट्रातील हे सरकार जे आहे महायुती सरकार हे बांधकाम कामगारांचा पाठीमागा राहून बांधकाम कामगारांच्या नावाने लुटा लुट करत आहे जनतेचं सरकारचा पैशाचं लुटालूट करत आहेत जोपर्यंत आम्ही या बाबतीत न्याय न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचा लढा रा चालू राहणार नाही आता या ठिकाणी आम्हाला बाबासाहेबांनी जयंतीचा सप्ताह आहे पोलीस खात्याने परवानगी दिली नाही तरी देखील त्यांनी आम्हाला सहकार्य करून थोडं बहुत सहकार्य केल्या तो आमची मागणी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि तोपर्यंत ज्या दिवशी बाबासाहेब जयंतीची मिरवणूक संपेल दुसऱ्या दिवशी या ठिकाणी आमरण उपस्थित बसण्याचा इशारा देतो आणि आपला भ्रष्टाचार संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र